नमस्कार. मकर संक्रांत म्हणजे एकदम विशेष गोष्ट आणि मकर संक्रांत म्हणजे आनंदाचा दिवस. पतंग उडवणे, आपल्या जवळच्या मित्रमंडळींना भेटणे, त्यांच्यासोबत तिळगुळ वाटणे, त्यांच्याकडनं तिळगुळ खाणे, मोठ्यांचा आशीर्वाद घेणे, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण या मकर संक्रांतीला करतो. पण या मकर संक्रांतीचं अजून विशेष महत्व काय आहे? काळेच कपडे का घातले जातात? तिळगुळच का वाटले जातात? पतंग आकाशात का उडवली जाते? यामागे काही ना काही कारण तर असेल. आणि विशेष म्हणजे बरेच लोक गंगेमध्ये स्नान करण्यासाठी जातात. तर या मागच्या वैज्ञानिक, आध्यात्मिक आणि ज्योतिष दृष्टिकोनातून उलगडा करण्यासाठी मी आलेलो आहे तुम्हाला पुन्हा भेटायला Shree Shastraच्या विशेष या भागामध्ये. मी तुमचा ज्योतिष मित्र तुमचे हार्दिक स्वागत करतो. पुढे आपण जाऊया, पण तत्पूर्वी आपले चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमची साथ खूप गरजेची आहे. चला तर मग चालू करूया. मकर संक्रांत म्हणजे काय आणि याचं काय महत्व असतं? मकर संक्रांत म्हणजे मकर आणि संक्रांत हे दोन शब्द आहेत. मकर म्हणजे आपल्या बारा राशींपैकी दहावी राशी म्हणजे मकर, आणि संक्रांत म्हणजे काय? तर संक्रांत म्हणजे संक्रमण. आता हे संक्रमण कोणाचे? तर हे संक्रमण रवी महाराजांचे म्हणजे सूर्याचे. सूर्याचे संक्रमण म्हणजे सूर्य या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांती किंवा मकर संक्रमण असे म्हणतात. आता हे संक्रमण एकाच राशीचं नसून सर्व बारा राशींचे होते आणि ते वेगवेगळ्या दिवशी होते. त्यामुळे जसे मकर संक्रांती असते तशी मेष संक्रांती, वृषभ संक्रांती, कर्क संक्रांती किंवा वृश्चिक संक्रांती अशी बाराही राशींची संक्रांती केली जाते आणि साजरी मात्र फक्त मकर संक्रांत केली जाते. आता या मकर संक्रांतीचा अजून एक वैशिष्ट्य सांगतो. आपल्या हिंदू धर्मातील सर्व जे सण आहेत ना, हे सर्व चंद्रावरती म्हणजे तिथीवरती आणि नक्षत्रावरती अवलंबून आहे. फक्त मकर संक्रांती हा एकमेव असा सण आहे जो सूर्याच्या राशी प्रवेशावरती अवलंबून आहे. म्हणजे रवीवरती अवलंबून असणारा एकमेव सण म्हणजे मकर संक्रांती. हे पण लक्षात घ्या. या मकर संक्रांतीला आपण नातेवाईकांकडे का जातो याचा आधी उलगडा करू, कारण ते खूप महत्वाची आणि मोठी गोष्ट आहे. सूर्य म्हणजे प्रकाश आणि शनी म्हणजे कायदा. या दोघांचं नातं जे आहे ते पिता आणि पुत्राचं. रवी आहे पिता, शनी आहे पुत्र. तर या पिता पुत्रांमध्ये काही ना काही मतभेद हे कायमच असतात आणि आपण याच्या दंतकथा ऐकलेल्या पण असतील. परंतु रवी महाराज आपल्या सर्व अडचणी विसरून या दिवशी आपल्या पुत्राच्या घरी म्हणजे मकर राशीमध्ये येतात. म्हणजे या दिवशी मोठी मंडळी लहान मुलांच्या घरी त्यांना भेटायला येतात आणि लहान मुले आपल्या घरी आपले वडीलधारी लोक आले आहेत म्हणून गोडधोड पदार्थ करून त्यांना खायला देतात.
तर लक्षात आलं तुम्हाला की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणजे रवी आणि शनी यांच्यामधले मतभेद विसरून रवी महाराज आपल्या मुलाच्या घरी येतात, त्यामुळे हा दिवस गोड म्हणून देखील साजरा केला जातो. या मकर संक्रांतीचे अजून एक महत्व आहे. महाभारत तर सर्वांनी बघितलंच असेल. महाभारतामध्ये पितामह भीष्मांनी या दिवशी आपला प्राण सोडला होता. पितामह भीष्म हे जे होते यांना स्वेच्छा मरणाचा आशीर्वाद होता. यांना हवं तेव्हा ते देहत्याग करू शकणार होते. तर त्यांनी या मकर संक्रांतीला आपला देहत्याग केलेला आहे. तर याचे काय कारण आहे? तर याचे कारण आहे खगोलीय दृष्टिकोनातून उत्तरायण आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा उत्तरायण. तर उत्तरायण आणि दक्षिणायन तर आपणास माहितच असेल. यावरती बोलायचं असेल तर आपण वेगळा व्हिडिओ बनवू, कारण हा व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल. तर या उत्तरायण हे जे आहे, तर उत्तरायण म्हणजे देवतांचा असतो दिवस आणि दक्षिणायन म्हणजे देवतांची असते रात्र. आणि ही मकर संक्रांती म्हणजे देवतांची असते पहाट आणि ज्याचा मृत्यू उत्तरायणमध्ये होतो त्याला मोक्ष प्राप्त होतो, त्याला पुन्हा कधीही पृथ्वी तलावरती जन्म घ्यावा लागत नाही असे म्हटले जाते. म्हणून पितामह भीष्मांनी या दिवशी आपला देह त्याग केला होता. अजून एक महत्व आहे, या दिवशी आपण आंघोळ करायला जातात. म्हणजे बघा, जुने लोक आहेत ना, गोदावरी म्हणा किंवा गंगा म्हणा, इथे आंघोळीला जातात, स्नान करायला जातात. तर हे आंघोळीला का जातात? कारण भागीरथांनी याच दिवशी पृथ्वी तलावरती गंगा उतरवली होती. त्यांनी जो तप केला होता ना, तो तप केल्यानंतर तर गंगा याच मकर संक्रांतीला पृथ्वी तलावरती आलेली होती. त्यामुळे आजच्या दिवशी नदीमध्ये आंघोळ केली जाते. आता पुढे अजून एक विषय आला, तो म्हणजे काळे कपडे का? तर यामागे मोठं विज्ञान आहे. विज्ञान असं असं की मकर संक्रांतीच्या वेळेस थंडी असते आणि आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते. तर इथे बघा, आता दोन गोष्टी मिश्र झालेल्या आहेत, तीळ आणि गुळ आणि काळे कपडे. काळे कपडे बघा, आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये काळं निषिद्ध आहे, परंतु आज काळं का घातलं जातं? कारण थंडीमध्ये आपल्याला उष्णतेची गरज असते आणि या उष्णतेच्या गरजेसाठी काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, ॲब्सॉर्ब करतो. म्हणून या दिवशी अंगावर जर काळे कपडे घातले तर उष्णता शरीरामध्ये येते आणि शरीर हे आपले तेजस्वी राहते. आता तीळ आणि गूळ का बरं? कारण थंडीच्या दिवसामध्ये कफ वाढतो, कफ वाढल्यामुळे आपल्याला स्निग्धतेची गरज असते, हातपाय दुखतात, वात वाढतो. त्या कारणासाठी तीळ ही उत्तम आहे. तीळ ही स्निग्ध आहे, त्याच्यामध्ये तेल आहे आणि तीळ आणि गूळ एकत्रित केली तर उष्णता वाढते. म्हणून शरीराची उष्णता वाढवण्यासाठी आजच्या दिवशी तीळ आणि गूळ खाल्ले जातात किंवा वाटले जातात.
पुढचा मुद्दा आता अजून एक आहे, पतंग का उडवतात? आता वैज्ञानिक आणि शरीरशास्त्राच्या अभ्यासातून निसर्ग उपचार काय म्हणतं, तर सूर्य स्नान. या दिवशी आपल्याला सूर्य स्नान करायचं असतं. थंडीच्या दिवसांमध्ये बॅक्टेरिया वाढतो, व्हायरल इन्फेक्शन होऊ शकते, त्यामुळे सर्दी, खोकला, थंडी, ताप हे आजार येतात. परंतु या दिवशी सूर्याची किरण आपल्यासाठी उपयोगी असतात आणि सूर्याच्या किरणांमधून आपल्याला मिळतं व्हिटॅमिन डी. म्हणून या दिवशी पतंग उडवले जाते आणि आपण दिवसभर उन्हात असतो, आपल्या शरीराला उष्णता मिळते आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती ही वाढते आणि आपण आजारी पडत नाही. आपल्या शरीरावरती असणारे जीवजंतू मरून जातात सूर्याच्या प्रकाशामुळे. आता पतंग उडवण्यामागचं कारण कारण आपला व्यायाम होतो. आपली नजर ही असते पतंगीवर. आकाशामध्ये निळेभोर आकाश, पूर्णपणे निळेभोर आकाशामध्ये आपण एका पतंगीकडे बघत असतो तर आपल्या डोळ्यांचा व्यायाम होतो. आपल्या नजरेसाठी हे गरजेचे आहे. याच्यामध्ये खूप मोठे विज्ञान आहे. आपले पूर्वजांनी आपला किती विचार केला याचा तुम्ही विचार करू शकत नाही, तेवढा त्यांनी केलेला आहे. आता दुसरी गोष्ट, पतंग उडवताना हातांचा व्यायाम होतो आणि आपण आकाशाकडे बघतो तो आपल्या मनके हे जे आहे आपण कायम पुढे वागतो, आपण मागे वागतो, आपली नजर आकाशाकडे असते आणि आपल्या मणक्यांना ताण मिळतो. तर हा शारीरिक व्यायाम आणि आपल्या शरीराला रोगराईपासून वाचवणे यासाठी आपल्याकडे पतंग उडवली जाते. बघा, आपला हा सण याच्या मागे किती मोठी तथ्य आहेत आणि किती मोठ्या गोष्टी आहेत. ज्योतिष असो, अध्यात्म असो, विज्ञान असो, नाहीतर नाहीतर खगोलशास्त्र असो, सर्वांमध्ये आपल्या सर्वांचा विचार हा केलेलाच आहे. त्यामुळे प्रत्येक क्षणाचं जे आपण करतो त्यामागचं निश्चित काही ना काही महत्व असतं. तर आपणा सर्वांना या मकर संक्रांती बद्दलची विशेष माहिती निश्चित आवडली असेल. ज्योतिष काय म्हणतं, खगोलशास्त्र काय म्हणतं, अध्यात्म काय म्हणतं आणि मकर संक्रांत कशी साजरी केली जाते याबद्दलचा उलगडा करण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर आता तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि मकर संक्रांतीला निश्चित आनंद घ्या. पतंग निश्चित उडवा, मात्र नायलॉन दोरा वापरू नका, काळजी घ्या. ह्या नायलॉन दोरा घातक आहे, त्यामुळे आपल्या पारंपरिक दोऱ्यानेच आनंद घ्या आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना भेटायला जा. जर कोणाशी वाद असेल, कोणाशी विवाद असेल तर तो विसरण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्याशी गोड वागा आणि त्यांना म्हणा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आपण पुन्हा नंतर परत अशाच एखाद्या विशेष भागात भेटूया. तर मी तुमच्याकडनं रजा घेतो. धन्यवाद. शुभम भवतु.